लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक आज सकाळी 11 वाजता निघणार. सकाळी 9:30 वाजता लालबागच्या राजाची विधिवत पूजा आणि आरती. पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती विसर्जन मिरवणूक यंदा गणपती बाप्पा उमंग मेला रथामध्ये विराजमान. विसर्जन मिरवणुकीपूर्वी गणपती बाप्पासमोर दक्षिण भारतीय वादकांचा जल्लोष. पुणे महानगरपालिका विसर्जन तयारी, सिमेंटचे विसर्जन घाट आणि लोखंडाच्या निर्मितीनं सज्ज. नागपूरच्या राजाची मिरवणूक सकाळी 10 वाजता सुरू होणार. घरगुती गणपती बाप्पांना देखील निरोप दिला जाणार. ठाण्यात गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी बंदोबस्त, 9000 पोलिसांचा बंदोबस्त तैनात. महिलांच्या सुरक्षेसाठी साध्या वेशातील पोलीस तैनात. वाहतुकीमध्ये बदल. मुंबई महापालिकेचा पर्यावरणपूरक उपक्रम, बीएमसी परिमंडळ निहाय सर्वोत्तम नैसर्गिक किंवा कृत्रिम गणेश विसर्जन स्पर्धा राबवणार. नाशिक महापालिकेची विसर्जन तयारी, 40 नैसर्गिक तर जलप्रदूषण टाळण्यासाठी 41 कृत्रिम तलावांचं नियोजन. प्रभादेवी सिद्धिविनायक मंदिरातील सोन्याच्या अलंकाराचा लिलाव. भाजपच्या उत्सवाचं औचित्य साधत गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण केलेल्या सोन्याच्या अलंकारांचा लिलाव. लालबागच्या राजाच्या चरणी दान. सोमवारी 38,40,000 रुपयांचं दान करण्यात आलं. यामध्ये 93 ग्रॅम सोनं आणि 6186 ग्रॅम चांदी अर्पण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब घेतलं लालबागच्या राजाचं दर्शन. महायुतीचे सरकार येईल असा विश्वास केला व्यक्त.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.